काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की चारू सगळं सत्य सांगत असते. मेघना तिला अडवण्याचा प्रयत्न करते की चारू, तू तुझ्या बोलण्याचा पुन्हा एकदा विचार कर. पण उमा तिला बळ देते आणि बोलते की चारू, तू कोणाचाही विचार करू नको, आज तू बोल, तू कोणालासुद्धा घाबरायची गरज नाही आहे इथे. हे ऐकल्यानंतर चारू सांगतच असते की मेघना तिच्या अंगावर धावून जाते. उमा आडवी येते आणि म्हणते की लांब राहायचं, इथे हे दादागिरी खपवून घेतली जाणार नाही आणि चारू तू बोल, आता तर तुला कोणाला भिण्याची गरजच नाही. त्यानंतर चारू म्हणते की तुम्हाला निशी हवी होती ना, तुम्ही तिला मुलगी म्हणून नेलं, मग तुम्ही तिच्यावर हल्ला का केला? तिच्या हल्ल्यामागे जे झालं त्यात ओवी जखमी झाली आणि ओवी त्या जखमांची फळं अजूनसुद्धा भोगतीये. हे ऐकल्यानंतर नीरज म्हणतो की काय मॉम, सिरियसली हे तू केलंयस? ओवीला कोणाला काहीच कळत नाही की हे का झालंय. त्यानंतर मेघना म्हणते अगं तू काय बोलतेस, मी का निशीवर हल्ला करेन? त्यानंतर चारू म्हणते की हो, तुम्ही तर काहीच करू शकत नाही, जी मुलगी, जी बाई स्वतःच्या मुलाला किडनॅप करू शकते ती कोणाला काहीही करू शकते. नीरज म्हणतो what Mom, म्हणजे माझं जे किडनॅपिंग झालं ते तू केलं होतंस? चारू म्हणते की अजून थांबा, अजून तर खूप आहे. तुम्हाला माहिती आहे का तिनं जे मरणाचं नाटक केलं हे सुद्धा एक नाटकच होतं, तिनं काही जीव देण्याचा प्रयत्न केलाच नव्हता. तेव्हा दादा म्हणते की आत्ता माझ्या लक्षात येते मेघनाताई, तुम्ही एवढं सगळं जो गावासमोर तुमचं चूक उघड आलं त्यामुळे तुम्ही जी माफी मागितली हे सगळं खोटं आहे. इव्हन ते लग्नाचं नाटकसुद्धा खोटं आहे. तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला जाल असं वाटलं नव्हतं. नीरज म्हणतो की मॉम, हे सगळं तू केलेस? मेघना म्हणते की हे सगळं ही म्हणते, पण तेव्हा मी मान्य करेन तेव्हा ना. चारू म्हणते की अहो एवढंच काय, तिनं निशीला हल्ला केला, तिला चांगलंच अडकवलं, हे सगळं करून त्या बाईचं पोट नाही भरलं म्हणून तिनं मला ब्लॅकमेल करणं चालू केलं, माझ्या हातून सगळं झालं. त्यानंतर दादा म्हणतात की चारू तुला काय म्हणायचं आहे, हे सगळं तुला आधीच माहीत होतं तर तू आम्हाला आधी का नाही सांगितलं? तेव्हा चारू म्हणते की मी जे काही केलं त्या ह्या त्यांच्या मागे आहेत, कारण ह्या माझ्या गुरु आहेत, ह्यांनी सगळं मला करण्यास भाग पाडलं. मी सगळं केलं ते श्रीनूच्या प्रेमापोटी आणि ह्यांनी सगळं केलं ते तुमच्या आणि खोतांच्या परिवाराच्या तिरस्कारापोटी. हे सगळं ऐकल्यानंतर सगळ्यांना खूप राग येतो, सगळ्यांचे डोळे पाण्याने भरलेले असतात. निशी तर चांगलेच घाबरून ओवीला पकडून बसलेले असते. तेव्हा नीरज म्हणतो की मॉम तू पुन्हा एकदा विचार कर, हे सगळं तू केलं असलंस ना तर मी तुला कधीच माफ नाही करणार. हे ऐकल्यानंतर मेघना म्हणते की नाही, मी हे सगळं केलेलंच नाही आहे. चारू म्हणते की हो का, मग तिला तुम्ही कधीच त्रास नाही दिला का? मेघना म्हणते की नाही. हे ऐकल्यानंतर उमा म्हणते की चारू याच्याकडे तुझा काही पुरावा आहेत का? नीरज म्हणतो तुझ्याकडे आहे का काही पुरावा? चारू म्हणते की हो, हे सगळं ह्यांनी मला ह्यांच्या तोंडातून सांगितलं. खरं तर माझ्या हातून एक खूप मोठी चूक झाली आणि त्या चुकीचा फायदा घेत त्यांनी ब्लॅकमेल मला करणं चालू केलं. हे ऐकल्यानंतर दादा म्हणतात की कसली चूक? मेघना तिला शांत बसवत असते, पण दादा म्हणतात की चारू तू बोल, तुला कोणालाही घाबरायची गरज नाही, तू खोतांच्या घरात आहेस. चारू म्हणते की हो, आता मला कशाचीच भीती नाही आहे, कारण जेवढं मला भोगायचं होतं आणि जेवढं मला काम करायचं होतं तेवढं मी केलं आणि त्या चुकीची मला सदैव खंत राहील की माझ्या हातून एवढी मोठी चूक झाली याचा मला आयुष्यभर पश्चाताप होत राहील आणि ती मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. उमा म्हणते की कसली चूक चारू, अजून तू काय केलंयस? मंजू बोलते की अगं चारू अजून तू काय करून ठेवलेस बाई, सांग आत्ताच काय असेल ते सगळं सांग. त्यानंतर चारू सांगते की दाईजींचा मृत्यूला मी जबाबदार आहे. हे ऐकल्यानंतर घरातल्या सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि म्हणतात चारू हे तू खरं बोलतीयस? चारू म्हणते की हो, पण खरं तर हे सगळं करण्याचा माझा कधीच हेतू नव्हता. त्यांनी ओवीच्या आणि श्रीनूच्या लग्नाला परवानगी दिली आणि परत त्यांनी माझ्या लग्नाला परवानगी द्यावी म्हणून मी ते वचन घेण्यासाठी त्यांच्या रूममध्ये गेले, पण त्यांनी मला वचन द्यायला नकार दिला आणि हे सगळं माझ्या हातून घडलं. माझ्या हातून घडण्यामागे सुद्धा काही कारण आहेत. मी त्यांना कधीच मृत्यू हवा असं वाटलं नव्हतं. मी त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला, इवन त्यांना लास्ट मुमेंटपर्यंत मी फक्त वचन घेण्यासाठीच प्रयत्न केला, पण मला वाटलं नव्हतं की हे एवढं टोकाला पोहोचेल. जर मला माहीत असतं तर दादा मी खरंच सांगते की मी हे सगळं काहीच केलं नसतं. चारू दादांच्या पायाशी जाऊन माफी मागते. लालीला खूप राग येते, ती अचानक येते आणि चारूला मारायला जाते. का दादा म्हणतात की लाले तू थांब. हे ऐकल्यानंतर ती मारण्याची थांबती. चारू दादांजवळ जाते आणि म्हणते की माफ करा दादा मला, हो हे सगळं माझं झालं आहे, याची जी शिक्षा असेल ती मी भोगायला तयार आहे, पण या बाईमुळे मी सगळं केलं, या बाईच कुठंतरी जबाबदार आहे. तुमच्या घरातल्यांच्या तिरस्कारापोटी तिनं मला ब्लॅकमेल केलं. हे सगळं मी सांगितलं नसतं तर तुम्हाचा माझ्यावर विश्वास बसला नसता, म्हणून मला हे गोष्ट सांगावी लागली. दादा म्हणतात की तुझ्याकडे काही चारू पुरावा आहे का? हे ऐकल्यानंतर चारू मेघनाने रेकॉर्ड केलेला दाईजीचा व्हिडिओ दाखवते. दाईजीचा व्हिडिओ बघून दादा म्हणतात की चारू म्हणजे हे सगळं तू केलंयस? चारू म्हणते की हो, पण दादा मी मनापासून सांगते की त्यांना काही व्हावं हा माझा कधीच हेतू नव्हता. तेव्हा दादा म्हणतात की आणि हा व्हिडिओसुद्धा तुला बनवावासा वाटला? तेव्हा चारू म्हणते की नाही, हा व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे, हा व्हिडिओ या बाईने बनवला आणि याचाच वापर करून ती मला आजपर्यंत ब्लॅकमेल करत होती. लालीला खूप वाईट वाटतं. लाली ओवीकडे बघून म्हणते की म्हणजे चारू, दाईजीची आधीपासूनच तिची इच्छा होती की श्रीनूचं आणि ओवीचं लग्न व्हावं. चारू म्हणते की हो, फक्त श्रीनूच्या प्रेमापोटी मी हे सगळं केलं आणि त्याची खंत मला आयुष्यभर राहील. हे ऐकल्यानंतर लालीला पश्चाताप होतो, ती डोळे भरून रडायला लागते. मेघना म्हणते की चारू तू काय बोलतीयस, तू याचा पुन्हा एकदा विचार कर. चारू म्हणते की मी खूप विचार केला आणि त्याचाच फायदा तुम्ही कायम घेतला, आता मला तो द्यायचा नाही. आणि ह्या सगळ्यात मी अजून तुम्हाला सांगते, ही बाई खूप खतरनाक आहे, हिने खूप प्रयत्न केलेत निशीला मारण्याचे.
इवन मी म्हणते की म्हणजे मेघना आंटी, एवढा तुम्ही स्वतःच्या मुलासाठी सुद्धा खुशीचा विचार नाही करू शकत. मेघना काहीच बोलत नाही, शांत बसते. इकडे सगळ्यांना धक्का, दाईजींच्या मृत्यूचा धक्का बसल्यामुळे कोणी काहीच बोलत नाही, सगळेजण खूप रडत असतात. तेव्हा नीरज विचारतो, are you serious mom? तेव्हा चारू म्हणते की हो, तुझ्या आईने हे सगळं केलं आहे, तुझ्या आईने हा व्हिडिओ बनवून मला ब्लॅकमेल केलं आहे. मेघना काही बोलतच असते की इतक्यात सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.